देशसेवा करण्याच्या विविध मार्गांपैकी स्पर्धा परीक्षा हा राजमार्ग आहे. त्याचा उपयोग करून तरुणांनी देशसेवा करावी, तसंच आपल्या गुणवत्तेचा वापर देश आणि समाजाला पुढे नेण्यासाठी करावा, असं आवाहन युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी केलं. Kolhapur आतील अजिंक्य फाउंडेशनच्या वतीनं झालेल्या मोफत अभ्यास महोत्सवाच्या समारोप प्रसंगी ते बोलत होते.
Kolhapur आतील अजिंक्य फाउंडेशनच्या वतीनं 11 ते 15 ऑक्टोबर या कालावधीत मोफत अभ्यास महोत्सव घेण्यात आला. रामगणेश गडकरी हॉलमध्ये झालेल्या अभ्यास महोत्सवात 570 पेक्षा जास्त तरुण सहभागी झाले होते. 5 दिवस रोज सकाळी 8 ते रात्री 8 पर्यंत अभ्यास तास घेण्यात आले. आर्मी, नेव्ही, एअरफोर्स भरती, पोलीस भरती, सरळ सेवा यासह इतर स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मुलांचा या अभ्यास महोत्सवाला उत्तम प्रतिसाद मिळाला. मराठी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी हे सर्व विषय सरळ आणि सोप्या भाषेत शिकवल्यानं त्याचा फायदा विद्यार्थ्यांना झाला. 60 तासांच्या अभ्यासाच्या महासंकल्पात अजिंक्य आपके यांनी मार्गदर्शन केलं. तसंच राहुल पाटील आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनीही मार्गदर्शन केलं. तरुणांनी मनापासून आणि जिद्दीनं स्पर्धा परीक्षा दिली तर यश निश्चित मिळेल असा विश्वास राजू शेट्टी यांनी व्यक्त केला. चौथ्या दिवशी युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे तरुणांशी संवाद साधला. स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून तरुणांनी देशसेवेला प्राधान्य द्यावं असं आवाहन करत mahadik यांनी तरुणांनी आपल्या गुणवत्तेचा वापर समाजहितासाठी करावा असंही नमूद केलं. राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार विजेते सागर बगाडे यांनीही मार्गदर्शन केलं. यावेळी फाउंडेशनचे पदाधिकारी, शिक्षक उपस्थित होते.